श्रावणात केले जाणारे तीळ लावून केलेले धपाटे आणि त्याच्यासोबत मुगाची उसळ असा खास बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर छान खमंग असे लाटून केलेले हे धपाटे करायला अगदी सोपे आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. त्याच्यासोबत ही मुगाची भाजून केलेली उसळ कॉम्बिनेशन अगदी मस्त आहे, जरूर करून बघा. तर पहिल्यांदा मुगाची उसळ करण्यासाठी आपण मूग जे आहे ते शिजायला ठेवून देऊ. तर मूग जे आहेत ते अर्धा कप अख्खे हिरवे मूग घेतलेले आहेत. मूग भिजवून वगैरे घ्यायचे नाहीत, तसेच मूग घ्यायचे आणि कढईमध्ये काढून हे मूग जे आहे ते छान खमंग असे भाजून घ्यायचे. मध्यम ते मंद आचेवर 5 मिनिटं यांना असं छान भाजून घेतलं. मूग भाजल्याचा छान असा वास यायला लागतो. मग हे कुकरच्या भांड्यात काढले. आपण मूग भाजण्याआधी ते धुतले नव्हते, तर आता हे मूग तुम्ही धुवून घेऊ शकता. तर मूग असे एकदा धुवून घेतले. आता याच्यामध्ये पाणी घातलं, याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय आणि मग हे कुकरला लावून मंद आचेवर 5 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचं. मूग भिजवून वगैरे घेतलेले नाही आहेत, त्याच्यामुळं थोडंसं जास्त वेळ यांना शिजवावं लागतं. आता धपाट्यांसाठी जे आहे ते 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घातलं, छोटा अर्धा चमचा हिंग घातला आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद घातली, 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे तीळ याच्यामध्ये घातली आहेत. त्यानंतर याच्यामध्ये घालण्यासाठी आपण एक छोटा चमचा म्हणजे 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून धणे, अर्धा टीस्पून ओवा, 7-8 पाकळ्या लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि भरपूरशी हिरवी मिरची घालून याचं असं वाटण तयार करून घ्यायचं. बारीक वाटलं जावं, याच्यामध्ये धणे लागू नयेत याकरता थोडंसं पाणी घालून असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे जे वाटण आहे ते पिठामध्ये घातलं. चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं पिठाला एकसारखं लावून घ्या, मिक्स करून घ्या आणि मग थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे हे पीठ भिजवून घेतलंय. त्यानंतर 15-20 मिनिटांसाठी हे जे पीठ आहे ते मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता कुकरचा गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण न उघडता 15 मिनिटं जाऊ द्यायची, म्हणजे मग मूग जे ते व्यवस्थित शिजतात. आणि आता याचं झाकण उघडलं, मूग असे छान मऊ असे शिजले पाहिजेत. आता मुगाच्या भाजीला घालण्यासाठी या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात एक 6 ते 7 पाकळ्या लसूण, त्यानंतर एखादा इंच आल्याचे तुकडे, भरपूरशी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर असं जाडसर वाटून घ्यायचं. त्याचप्रमाणे एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो चिरून घेतला आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. मोहरी, जिरे, हिंग यांची छान खमंग अशी फोडणी तयार करायची. आता बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. कांदा जो आहे तो हलका गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा, खूप मऊ असा शिजवायचा नाही. त्यानंतर याच्यामध्ये हळद घातली, तयार केलेलं वाटण घातलं आणि मग लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 2-3 मिनिटं हे वाटण जे आहे ते परतून घ्या.
आता शिजवलेले मूग याच्यामध्ये घातले. कढईमध्ये मूग छान परतून घ्या. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे मूग आपण नेहमीसारखे भिजवून न घेता ते भाजून घेतले आहेत, त्याच्यामुळं छान एक प्रकारचा खमंग असा वास या उसळीला येतो. भाजून घेतल्यामुळं ही उसळ जी आहे ती चवीला वेगळी आणि आणखी स्वादिष्ट लागते. आता गरजेनुसार पाणी याच्यामध्ये वाढवायचं. खूप पातळसर असं करायचं नाही, थोडंसं सरभरीत असंही ठेवायचं आहे. गरज वाटल्यास थोडंसं मीठ वाढवायचं. मंद आचेवर एक 5-10 मिनिटं याला शिजू द्यायचं, म्हणजे मग जे मूग आहे ते छान असे गाळ होतात. मसाल्याचा जो अर्क आहे तो मुगामध्ये उतरतो. आता आपण इकडे धपाटे लाटायला घेऊयात. तर पीठ या ठिकाणी मुरलेलं आहे. पिठाचा नेहमीच्या पोळी एवढा गोळा घेतला. हवं तर याला असे थोडेसे दोन्ही बाजूनी पुन्हा एकदा असे तीळ लावून घेऊ शकता. गव्हाचं पीठ लावून हा जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा. अधूनमधून लागेल तसं गव्हाचं पीठ याच्यावर भुरभुरायचं. नेहमी आपण धपाटे किंवा थालपीठं जी आहे ती थापून करतो, पण हे जे धपाटे आहेत ते तुम्ही लाटूनही करू शकता, कारण गव्हाच्या पिठाचेच हे आहेत. याच्यामध्ये हवं तर पीठ भिजवताना 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालतं. फक्त काय होतं की ज्वारीच्या पिठामुळं धपाट्यांना जो आहे तो थोडासा कोरडेपणा येतो, त्याच्यामुळं आपण फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरून हे धपाटे केले आहेत. हे धपाटे जे आहे ते करून तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, व्यवस्थित टिकतात. सोबत एखादी चटणी किंवा लोणचं असेल तर नुसते खायलासुद्धा अगदी छान खमंग असे लागतात. हे बघा, याप्रमाणे लाटून झालं की याला वरून थोडंसं तेल लावून घेतलं. तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर हा धपाटा सोडून भाजून घ्यायचा आहे. कडेनं आणि वर थोडंसं तेल लावून घेतलं. ज्याप्रमाणे आपण पराठे भाजून घेतो तसं मध्यम ते मोठ्या आचेवर छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनं परतलं की दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आणि याप्रमाणे असे धपाटे छान खरपूस असे भाजून घेतले. अशा प्रकारे आपले तीळ लावून केलेले जे धपाटे आहेत ते सुद्धा तयार झाले. लसूण, जिरे, ओवा यांचा खूप छान असा फ्लेवर या धपाट्यांना येतो आणि हिरवी मिरची घातलेली असल्यामुळं छान झणझणीत असे लागतात. मुगाची उसळसुद्धा तयार आहे. सोबत दही आणि चटणीसुद्धा घेता येईल. त्याचप्रमाणे हा बेत तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.